Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्यामध्ये सध्या पाण्याचा प्रश्न चांगलाच पेटला आहे. सत्ताधारी तसेच विरोधक, त्यापेक्षाही राजेगट आणि माजी खासदार गट यांच्यामध्ये पाण्याच्या प्रश्नावरून दोन्हीही गट आमनेसामने आलेले आहेत. याच अनुषंगानं आजपासून खरंच पाणी फलटणला कोणी आणले, भगीरथ की जलनायक हे आपण सदर सुरू करत आहोत आणि याच सदरामधला आजचा हा पहिला भाग या ठिकाणी आपण घेत आहोत. खरं तर फलटण तालुका हा गेल्या अनेक वर्षांपासून दुष्काळी भाग होता. ज्यावेळेस निरा उजवा कालवा फलटण तालुक्याला आणल्यानंतर या ठिकाणी फलटण तालुक्यातील काही गावे म्हणजेच फलटण तालुक्यातील एकशे एकतीस गावांपैकी जेमतेम चाळीस ते पंचेचाळीस गावे हे ओलिताखाली आली. यानंतर फलटण तालुक्यातील जी इतर गावं होती, ज्या एकशे एकतीस गावामधील उरलेली गावं होती, या गावांमध्ये तीव्र पाणी टंचाई असे. या गावांमध्ये फक्त जेमतेम पावसाळ्यापुरती पिकं यायची आणि उन्हाळी उन्हाळ्यात मात्र प्यायला पाणीही या गावांमध्ये नसायचं, अशी परिस्थिती फलटण तालुक्यामध्ये होती. यानंतर धोम बलकवडीचं पाणी फलटण तालुक्यामध्ये आलं आणि फलटण तालुक्यातील बहुतांश जवळपास सर्वच गावं हे ओलिताखाली आले, जेणेकरून ज्या पिकांना केवळ पावसाळ्यात पाणी असायचं ते उन्हाळ्यामध्येही या पिकांना आता पाणी मिळू लागलं. दोन्ही पिके इथल्या शेतकऱ्यांना चांगली घेता येऊ लागली. आणि यानंतरच सध्या या पाण्यावरून हे पाणी कोणी आणलं, हे पाणी कसं आणलं यावरून चांगलंच राजकारण फलटण तालुक्यात रंगू लागलं. आणि याच अनुषंगानं आजपासून आपण हा जो भाग भाग एक मध्ये फलटणला पाणी खरंच कोणी आणलं यावरती हे भाग आपण तयार करत आहोत. या पुढच्या भागांमध्ये आपण वेगवेगळ्या कार्यकर्त्यांच्या ज्यांनी हा पाणी प्रश्न जवळून पाहिला, जो दुष्काळी भाग होता, स्वर्गीय माजी आमदार चिमणराव कदम जे सलग या तालुक्यात पंधरा वर्ष आमदार होते, एकोणीसशे ऐंशी पासून एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत आमदार होते. आणि या काळापासून पुढं जे काही पाणी प्रश्नावरून इथं प्रक्रिया झाल्या, कोणी प्रयत्न केला, कसं पाणी आणलं, कोणी धरणं बांधली, हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये अनेक कार्यकर्त्यांच्या प्रति प्रतिक्रिया घेणार आहोत. खरंच फलटणला पाणी कोणी आणलं? वास्तविक एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी साली फलटण खंडाळा, त्यावेळेचा फलटण खंडाळा हा विधानसभा मतदारसंघ होता आणि या मतदारसंघामध्ये स्वर्गीय चिमणरावजी कदम यांनी सलग तीन पंचवार्षिक या ठिकाणी आमदार म्हणून या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं आहे. विधानसभेत Phaltan खंडाळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. स्वर्गीय चिमणराव कदम यांचा पाण्याच्या प्रश्नावरती अतिशय गाढा अभ्यास होता. त्यांना महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी अध्यक्षपदही त्यांना या ठिकाणी देण्यात आलं होतं आणि प्रचंड गाढा अभ्यास विधिमंडळामध्ये स्वर्गीय माजी आमदार चिमणराव कदम हे त्या ठिकाणी सादर करत होतं. यामध्ये त्यांचा इतका मोठा अभ्यास होता की अर्धा तास असेल, एक तास असेल, दोन तास असेल, अख्खा विधिमंडळातील सर्व आमदार त्या ठिकाणी चिमणराव कदम यांचं भाषण ऐकत असेल. अख्खी विधानसभा दणाणून सोडून स्वर्गीय चिमणराव कदम यांनी पाणी प्रश्नावर प्रचंड आवाज उठवला आणि खऱ्या अर्थानं फ विधिमंडळात पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणावरती गाजला. दरम्यान एकोणीसशे पंच्याण्णव साली फलटण खंडाळा या मतदारसंघामध्ये परिवर्तन झालं आणि या ठिकाणी पहिल्यांदाच जे विद्यमान महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आणि विधान परिषदेचे आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे या ठिकाणी एकोणीसशे पंच्याण्णवला फलटण खंडाळा या मतदारसंघातून विधानसभेवरती निवडून गेलेले होते. त्यानंतरच्या काळामध्ये माझ्या चिमणराव कदम यांचा पराभव झाला आणि चिमणराव कदम यांचा पराभव झाल्यानंतर या ठिकाणी माजी खासदार हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांनीही फल शिंगणापूरपासून या ठिकाणी पदयात्रा काढून फलटण तालुक्यातला पाणी प्रश्नासाठी त्यांनीही या ठिकाणी र रस्त्याने पदयात्रा काढण्यात आली होती. अगदी शिंगणापूरहून पदयात्रा ही फलटण मार्गे अशीच पुढे गेली होती. त्या दरम्यानच्या काळामध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक माजी खासदार हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांनीही पाण्याच्या प्रश्नावरती मोठा आवाज उठवला होता. दरम्यान विधानसभेत निवडून गेल्यानंतर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनीही खंडाळा आणि फलटण या दोन्ही तालुक्यांना पाणी देण्याच्या दृष्टिकोनातून सतत परिश्रम घेऊन कशा प्रकारे खंडाळा असेल, फलटण असेल हे तालुके ओलिताखाली आणण्यासाठीचा प्रयत्न केला. यानंतर पुढं सलग तीन टर्म श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे आमदार झाले. त्याचबरोबर कृष्णा खोरे याचे ते उपाध्यक्ष झाले. त्यानंतर त्यांनी खूप परिश्रम घेऊन सलग तीन पंचवार्षिक आमदार असताना त्यांनी लक्ष देऊन पाण्या धोम बलकवडीचा कालवा हा आंध्रुडपर्यंत अगदी एकशे अठ्ठेचाळीस किलोमीटरपर्यंत पूर्ण होण्यासाठी विशेष परिश्रम घेतलं. दरम्यानच्या काळामध्ये नंतर दोन हजार नऊ साली <coughs> फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ निर्माण झाला आणि या ठिकाणी आरक्षण पडलं. या ठिकाणी दीपक चव्हाण हे आमदार झाले आणि त्यानंतर ते सलग तीन टर्म फलटण कोरेगावचे ते आमदार राहिले आहेत. याच दरम्यान माजी खासदार हिंदुरावजी नाईक निंबाळकर, यांना कृष्णा खोरेचं उपाध्यक्षपद देण्यात आलं होतं. त्याचबरोबर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना जलसंपदा मंत्री कृष्णा खोरे असेही पद त्यांना देण्यात आलं होतं. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती धोम बलकवडी कालव्यावरती निधी टाकून त्याचं काम या ठिकाणी अखेरपर्यंत आणण्याचा प्रयत्न केला होता. यानंतर पुन्हा दोन हजार पाच साली विधानसभेला श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर त्याचबरोबर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा सामना या ठिकाणी झाला होता. यामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर विजय झाले होते. यानंतर मात्र हळूहळू आपलं नेतृत्वाला गतिमान करत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी माढा लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी मिळवली होती आणि ते लोकसभेवरती विजय होऊन गेले होते. अशा प्रकारे स्वर्गीय माजी आमदार चिमणराव कदम असतील, त्याचबरोबर महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर असतील, त्याचबरोबर माजी खासदार हिंदुरावजी नाईक निंबाळकर असतील, त्याचबरोबर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, या दिग्गज नेत्यांनी फलटण तालुक्यातील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी सतत परिश्रम घेतलं होतं. कशा प्रकारे फलटणच्या जनतेला पाणी मिळेल यासाठी प्रयत्न केला होता. धोम बलकवडी हा कालवा अखेरपर्यंत आणण्यासाठी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी विशेष परिश्रम घेतलं होतं. निरा देवधरचा कालवा पुढं काम चालू करण्यासाठी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी विशेष परिश्रम घेतलं होतं. तर त्याच अगोदर निरा उजवा कालव्याचं काम या ठिकाणी अगदी एकोणीसशे बावन्न साली एकोणीसशे पन्नास साली झालं असलं असं सांगण्यात येत आहे. आणि या सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की धोम बलकवडी धरण असेल किंवा निरा देवधर धरण असेल, त्याचबरोबर इतर जी काही छोटी धरणं आहेत यांची कामं कुणी केली याबाबतही आता फलटण तालुक्यामध्ये चर्चा रंगू लागली असतानाच आम्ही आता Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे जुने कार्यकर्ते आहेत, जे ज्यांनी एकोणीसशे ऐंशी एकोणीसशे नव्वद सालात राजकारण केलेलं आहे आणि ते आता वयोवृद्ध झाले आहेत, अशा सर्व जुन्या कार्यकर्त्यांना आम्ही प्राधान्यक्रमाने आम्ही Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणासमोर आणणार आहोत आणि त्यांच्या माध्यमातून खरंच फलटणचं पाणी पाणी कुणी आणलं, धरणं कुणी बांधली, भगीरथ कोण, जलनायक कोण, हे सर्व आपल्यासमोर मांडण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. त्याचं कारणही असंच आहे की मागच्या महिनाभरापासून फलटण तालुक्यात माजी विधान परिषदेचे सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि मा भारतीय जनता पक्षाचे मा माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोघांच्या मध्ये पाण्याच्या वरून या ठिकाणी जोरदार शाब्दिक या ठिकाणी एकमेकांवरती हल्ला चढवण्यात येत आहे. यामध्ये खरंच कार्यकर्त्यांचं काय मत आहे आणि फलटणला पाणी कुणी आणलं हे आम्ही Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला काय वाटतं, जर फलटणला खरंच पाणी कुणी आणलं, धरण कुणी बांधलं हे जर आपल्याला माहीत असेल, आपण कुणाकडून ऐकलं असेल तर जरूर आपण कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपल्या कमेंटचं निश्चितच स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. त्याचबरोबर आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आमचे व्हिडिओ लवकरात लवकर या ठिकाणी पाहत राहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया भाग दोनमध्ये लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.